नमस्कार मंडळी, Kiran Thatte ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण कमी रक्तदाबावरती आपण जरा थोडंसं बोलणार आहोत. लो ब्लड प्रेशर आणि त्यावरचे उपचार, त्याची कारणं आणि त्यावरचे उपचार ह्याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. धावपळीच्या जीवनशैलीत बहुतेक लोकांना आरोग्याची काळजी घ्यायला वेळच मिळत नाही. त्यामुळे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दिसून येतात. लो ब्लड प्रेशर ही देखील अशीच एक समस्या आहे. वाढत्या वयाबरोबर रक्ताभिसरण योग्य नसल्याने बहुतेक लोक लो बीपीशी संबंधित समस्येला बळी पडतात. परंतु लो ब्लड प्रेशरच्या समस्येकडे अनेक लोक आणि दुर्लक्षही करतात. कमी रक्तदाबामध्ये मूर्छा येणे, चक्कर येणे, अंधुक दिसणे अशी लक्षणे दिसतात. आता आपण जाणून घेऊया कमी रक्तदाबाची कारणं. वाढत्या वयाबरोबर आपलं शरीर अनेक रोगांचं घर बनू लागतं. त्यापैकी एक म्हणजे बीपीची समस्या. असं म्हटलं जातं की एकदा कुणाला असं झालं की त्याला औषध घेऊन आयुष्य काढावं लागतं. कमी रक्तदाबामुळे एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली. चुकीच्या गोष्टी खाणे, कधीही अन्न खाणे, कधीही झोपणे, कधी उठणे या सवयी वाईट जीवनशैलीचा भाग आहेत. अशा जीवनशैलीमुळे आरोग्याच्या समस्या वाढतात आणि अशा व्यक्ती कमी रक्तदाबाचे रुग्ण बनतात. जर शरीरात पाण्याची कमतरता असेल तर देखील तुम्ही लो बीपीचे शिकार होऊ शकता. व्यस्ततेमुळे किंवा आळसामुळे लोक कमी पाणी पितात आणि लो बीपीसारख्या आजाराचे रुग्ण बनतात. औषधाचा वाईट परिणाम होतो, गंभीर दुखापत होते, ताणतणाव आणि दीर्घकाळ उपासमार यामुळे सुद्धा कमी रक्तदाबाचे रुग्ण होऊ शकतात. आता कमी रक्तदाबाची लक्षणे दिसल्यास ताबडतोब खरं तर डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे आणि त्यांच्याकडनं औषधोपचार जाणून घेतले पाहिजेत. पण जर तुमचे बीपी अचानक कमी होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये ताबडतोब मिठाच्या गुळण्यांचंही सेवन केलं पाहिजे. याशिवाय जेवणातील मिठाची पातळीही सामान्य ठेवली पाहिजे. दिवसभरात जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे. कामामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे जर तुम्हाला ताण येत असेल तर तो कमी करण्यासाठी दररोज ध्यान किंवा योगासनं करायला पाहिजे. हा व्यायाम केल्यानेही तुम्हाला काही दिवसात फरक दिसून येतो. आता जाणून घेऊया या आजारामध्ये तुम्ही कोणता आहार घ्यायला पाहिजे. कमी रक्तदाबाचे एक कारण तुमचा आहारही असू शकतो. तज्ज्ञांच्या मते तुम्ही जे अन्न खाता ते तुमच्या आरोग्यावर, हृदयावर आणि रक्तदाबावर परिणाम करतात. त्यामुळेच ब्लड प्रेशरमुळे निर्माण होणारा त्रास टाळण्यासाठी तुमचा आहार बदलण्याचा जरा प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या रोजच्या जेवणात आणि आहारात जर आपण काही गोष्टींचा समावेश केला तर ब्लड प्रेशरपासून होणाऱ्या त्रासापासून आपल्याला आरामही मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी ज्यामुळे आपण ब्लड प्रेशर थोड्या बहुत प्रमाणात नियंत्रणात ठेवू शकतो. त्यातलं पहिला आहार आहे अंडी.
अंड्यांच्या वापराने ब्लड प्रेशर रुग्णांना आराम मिळतो. यामध्ये असलेले व्हिटॅमिन B12 लाल रक्तपेशींचे उत्पादन वाढवतात. अंडी ही व्हिटॅमिन B12नी समृद्ध असतात. त्यामुळे कमी रक्तदाबाच्या रुग्णांनी अंड्यांचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. दुसरा आहार आहे डार्क चॉकलेट. सर्वांना डार्क चॉकलेट आवडतात, पण ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी डार्क चॉकलेट खाल्ल्याने खूप फायदा होतो. डार्क चॉकलेट खाल्ल्याने BP नियंत्रणात राहण्यास मदत होते. डार्क चॉकलेटमध्ये एक रसायन असते ज्यामुळे शरीराचे वजन आणि रक्तातील चरबीची पातळी न बदलता BP नियंत्रणात आणता येते. द्राक्षाचा रस. ब्लड प्रेशरच्या लक्षणावर उपचार करण्यासाठी द्राक्षाचा रस हा खूपच प्रभावी आहे. कोणत्याही परिस्थितीत BP कमी असल्यास एक ग्लास द्राक्षाचा रस प्यायल्यास लगेच आराम मिळतो. जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे. कमी रक्तदाब असणाऱ्या रुग्णांनी शक्य तितके द्रव्य पदार्थ शरीरामध्ये घेतले पाहिजेत. शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने रक्ताचे प्रमाण कमी होते. त्यामुळे अशा रुग्णांनी दिवसातून किमान 2 लिटर पाणी प्यायले पाहिजे असा नेहमी डॉक्टर सल्ला देत असतात. आणि पाचवा उपाय आहे कॉफी. कॅफीन हे रक्तदाब वाढवण्यासाठी सर्वात उपयुक्त मानले जाते. जर रक्तदाब अचानक कमी झाला तर रुग्णाला कॉफी दिल्यानंतर काही सेकंदातच बरे वाटते. तर म्हणजे या सगळ्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश केला तर तुम्ही लो ब्लड प्रेशर नियंत्रणात आणू शकता.